महाकाली माता मंदिर कलशारोहण व महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. नांदेड शहरातील खोब्रागडे नगर क्रमांक 1मध्ये दिनांक 21 एप्रिल 2024 वार रविवार रोजी महाकाली माता कलशारोहण सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या महाकाली माता मंदिराची स्थापना ही सन 1962 साली करण्यात आली असून दिनांक 21 एप्रिल रविवारी महाकाली माता मंदिर कलशारोहण सोहळा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन हे आनंद जाधव, माजी नगरसेवक ईश्वर जाधव व खोब्रागडे नंबर 1मधील सर्व भाविक भक्त तथा रहिवासी मंडळ नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी महाकाली मातेचे दर्शन घेऊन दर्शनानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला.
आमच्या या भागातील पूर्ण भक्तगण धुरपतमाय म्हणतात. या मंदिराची स्थापना 1965 साली झालेली आहे. कारण माझे वडील चंद्रपूरची भक्ती करायचे, त्या अनुषंगाने मी या मंदिराचं शिखर करावं असा माझा मानस होता आणि मातेच्या आशीर्वादानं आज हा मानस माझा पूर्ण झाला. माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण झाली, इथल्या देवकरण्यांची इच्छा पूर्ण झाली आणि या शिखराचं पूर्ण काम मातेच्या आशीर्वादानं माझ्या हातानं, एकट्याच्या हातानं झालेलं आहे आणि भंडारा पण माझ्या लहान भावाच्या हातानं आणि कळस या भागातील पूर्ण बायलिकीच्या माध्यमातून झालेला आहे. हे सांगायला मला खूप आनंद होत आहे. 21 एप्रिल 2024 रोजी कलश स्थापना आणि नवग्रहाची पूजा, हवन आणि मातेचे पूर्ण विधिवत पूजा होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम आज झालेला आहे.